बीडमधून रोज नवनवीन घटना समोर येत असतात. आज पुन्हा येथून एक विचित्रच घटना समोर आली आहे. बीड पोलीस दलातील एका पोलीस अधिकाऱ्यानं दुचाकी गाडींची चोरी केली आहे. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावर काम करणाऱ्या अमित मधुकर सुतार यांनी चक्क शहरातील दोन चोरांसोबत मिळून सात गाड्या चोरल्याचं उघडकीस आलंय. त्यामुळे सगळीकडे या घटनेची चांगलीच चर्चा रंगली आहे. सध्या या पोलीस अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आलेलं असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या आधीही या पोलीस अधिकाऱ्याने पोलीस ठाण्यातील इन्व्हर्टर बॅटरींची चोरी केली होती. त्यावेळीही त्याच्यावर चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात तो जामीन घेऊन बाहेर आला होता, पण त्याने काल केलेल्या चोरीमुळे तो पुन्हा एकदा चर्चेत आलाय. पण या पोलीस अधिकाऱ्याच्या आयुष्यात असं काय झालंय की त्याला चोरी करावी लागली? त्याने का आपल्याच ऑफिसमधील बॅटरी चोरल्या होत्या? ही सगळी गोष्ट पाहणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. अमित सुतार हा बीड पोलीस दलात सहाय्यक उपनिरीक्षक पदावर कार्यरत होता. त्याचं मूळ गाव हे शिरूर कासार तालुक्यातील खोकरमोहा. अवघ्या पस्तीस वर्षांचं वय असताना त्याला एक वाईट सवय लागली, ती म्हणजे ऑनलाईन जुगाराची. सुतार गेल्या अनेक वर्षांपासून rummy circle, Dream eleven सारख्या ऑनलाईन पैसे कमवणाऱ्या ऍप्समध्ये गुंतलेला होता. तो रोज ड्युटीवरून घरी आला की रमी सर्कलवर तीन पत्ती तर Dream eleven वर क्रिकेटच्या टीम लावायचा आणि त्यात हजारो रुपयांची गुंतवणूक करायचा. तो ते पैसे हरायचा, पण जुगाराचा नाद वाईट. सुतारनं पैसे हरल्यावरही जुगार खेळणं काही सोडलं नाही. त्याला आशा होती की आज नाही तर उद्या त्याला पैसे मिळतीलच, पण तसं काही झालं नाही. उलट तो आणखीन या ऑनलाईन जुगाराच्या जाळ्यात अडकत गेला. खरं तर आज सकाळीच विधानसभेत दिलेल्या माहितीनुसार ऑनलाईन जुगारात जिंकण्याची शक्यता ही शून्य पूर्णांक शून्य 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 सहा टक्के इतकी कमी असते. तरीही रोज लाखो लोक या जुगाराच्या विळख्यात अडकत चालले आहेत. सरकार देखील या गोष्टीकडे दुर्लक्ष करतंय, कारण सरकारला यामधून मोठ्या प्रमाणात टॅक्स मिळत असतो. आज मिळालेल्या माहितीनुसार एकट्या युनिकॉर्न नावाच्या एका ऑनलाईन जुगाराच्या कंपनीने सरकारला एका वर्षात सहा हजार तीनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये दिलेत. त्यामुळे सरकार देखील या जुगाराला अप्रत्यक्षपणे पाठबळ देत आहे. एकीकडे जुगार खेळू नका यासाठी शासनाकडून जनजागृतीही केली जाते, तर दुसरीकडे हे सरकार जुगार चालवण्यासाठी कंपन्यांना पाठबळ देत आहे. सरकारच्या या दुटप्पी नीतीमुळे देशातील लाखो लोकांचं आयुष्य बर्बाद होऊ लागलंय. पोलीसही जुगार विरोधात अनेक मोहिमा राबवतात, पण बीडमधील प्रकरणामुळे पोलीस देखील या जुगाराचे शिकार झाल्याचं समोर आलंय. पैशाचा मोह कोणालाही सुटत नाही. सुतार देखील त्याला चांगलाच बळी पडला होता. शॉर्टकटमध्ये पैसे मिळवण्याच्या नादात तो कर्जबाजारी झाला होता. व्याजानं पैसे घेऊन तो रमी सर्कलवर पत्ते खेळत होता. शेवटी सगळे पैसे बुडाल्यावर कर्ज फेडण्याचा प्रश्न त्याच्या समोर आला. ज्या लोकांकडून त्याने कर्ज घेतलं होतं ते लोक त्याला पैसे मागू लागले, तेव्हा सुतारकडे त्यांचे पैसे देण्यासाठी पैसेच नव्हते. त्यामुळे त्याने या कर्जाच्या कचाट्यातून बाहेर पडण्यासाठी चोरीचा मार्ग निवडला. पहिल्यांदा त्याने नोव्हेंबर महिन्यात पोलीस अधीक्षक कार्यालयातील इन्व्हर्टरच्या तीन बॅटऱ्यांची चोरी केली आणि त्या चोर बाजारात नेऊन विकल्या. त्यातून मिळालेल्या पैसे त्याने पुन्हा Dream eleven मध्ये गुंतवले. त्याला आशा होती की त्याच्या नुकसानाची भरपाई Dream eleven मधून भरून निघेल.
पण अगदीच त्याच्या उलट झालं, त्याचे हे देखील पैसे गेलेत. तेव्हा त्याने पुन्हा डिसेंबर महिन्यात आणखीन काही बॅटऱ्यांची चोरी केली. मात्र यावेळी तो पकडला गेला. त्याचवेळी बीड जिल्ह्याचे एसीपी नवनीत कावत यांनी सुतारवर चोरीचा गुन्हा दाखल करून त्याला निलंबित केलं होतं. या घटनेला वर्ष उलटत नाही तो सुतार याने आणखीन एक कारनामा केला. निलंबित केल्यानंतर सुतार पुन्हा जुगाराच्या जाळ्यात अडकला होता. त्यात त्याने अजून पैसे गुंतवले आणि तेही तो हरला. दरम्यान या काळात त्याचं कर्ज दुप्पट झालं होतं. एकीकडे त्याची नोकरी गेली होती तर दुसरीकडे कर्ज वाढतच होतं. अशात त्याने पुन्हा चोरी करण्याचा निर्णय केला. यावेळी त्याने शहरातील दोन साथीदारांना सोबत घेतलं. त्यांच्या मदतीने त्याने एक दोन नाही तर तब्बल सात दुचाकींची चोरी केली. पोलीस जेव्हा या चोरीचा तपास करत होते तेव्हा त्यांना पुन्हा या चोरीचा संबंध अमित सोबत असल्याचं समजलं. त्याने मोठ्या हुशारीनं या गाड्यांची चोरी केली होती, पण शेवटी पोलिसांनी त्याचा शोध लावलाच आणि सुतारला अटक केली. त्याच्या दोन साथीदारांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सुतारला जेव्हा पोलीस कोठडीत टाकण्यात आलं होतं तेव्हा त्याने देखील दुचाकी चोरल्याचं कबूल केलं. आधीच तो बॅटरी चोरीच्या प्रकरणात निलंबित झालेला होता. त्यात त्याला जामीन मिळालं, पण त्याने पुन्हा तोच प्रताप केला. ऑनलाईन गेम, जुगार याचे फक्त सामान्य व्यक्तीच नाही तर सुशिक्षित नोकरदार आणि आता पोलीस हे देखील शिकार झाले असल्याचं या प्रकरणावरून समोर आलंय. तर तुम्ही अशा कोणत्या ऑनलाईन जुगारात अडकले आहात का? असेल तर सावध राहा. कदाचित उद्या चालून तुमच्यावरही अशा प्रकारचा प्रसंग येऊ शकतो. बाकी तुम्हाला या ऑनलाईन जुगाराबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.